अरे तुला तुझं धोतर नीट घालता येत नाही तुझे धोतर घालायला तुला नीट जमत नाही तुला दुसरी माणसं तुझं धोतर घालतात आणि तू ठाकरे ना सल्ले निघाला तुला चड्डी घालता येत नाही धड नीट चालता येत नाही बसता येत नाही बोलता येत नाही नीट तू ठाकरेना सल्ले देणार हे असे ही काही लोक आहेत स्वतःला अति शानपणा समजणारे भगत कौशारी सारखे तर त्यांना आमच्या स्टाईलना आम्ही उत्तर देणार शेवटी आमच्या रक्तात शिवसेना आहे राजसाहेब आणि उद्धवसाहेब बहुच आहेत आणि ठाकरेंना कोण तर आम्हाला साहजिकच राग येणारच त्यामुळे या धोत्र्याने आपली कुवत बघावी ते एक लोकप्रतिनिधी आहेत जनतेतून खासदार झालेले आहेत आणि सगळ्या खासदारांनी मिळून त्यांना पंतप्रधान बनवलेलं मतदान झालेलं त्यांची मेजॉरिटी जास्त आहे त्यामुळे ते, ते, ते पंतप्रधान आहेत घाबरायची गरज काय ठाकरे कोणाच्या बापाला घाबरत नसतात लक्षात ठेव हो। भले भले ठाकरेंपास येतात मातोश्रीवर आणि राजसाहेबांच्या बंगल्यात ठाकरे आजपर्यंत कधी झुकले नाहीत झुकणार पण नाहीत ही खासियत आहे ठाकरेंची आणि तू काळी टोपी वाटेल ते बोलणार आणि आम्ही ते सहन करणार का तू काय देवा लावला आजपर्यंत महाराष्ट्राचा राज्यपाल होता तू काय देवा लावलास या महाराष्ट्राच्या राज्यपालाच्या खुर्चीवर बसल्यानंतर तू आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलास महात्मा ज्योतिबा फुलेंचा अपमान केलास तुझी लायकी आहे का तेवढी सांग कौशारी भगत कौशारी धोत्र्या तर तुला धोत्र फिटे फिटेपर्यंत तुला तुझी अवकात दाखवली पाहिजे आमच्या महाराष्ट्रातल्या मराठमोळ्या ज्येष्ठ नागरिकांनी तू आमच्या खेडेपाड्यात एकदा येऊन बघ आणि बोल महाराजांबद्दल आणि ज्योतिबा फुलेंच्या विरोधात बोल तुला तुझ्या अवका दाखवली जाईल हे आमची खेडोपाड्यातली राहण्यातली माणसं तुला असं सहज पाठवणार नाहीत तुझा समाचार घेऊन तुझा करेक्ट कार्यक्रम करून तुला पाठवणार पण तू कुडचीवर बसलेला आहे तुला भाजपनं दिलेला आहे मुट मोठमोठी पद आमच्या महाराजांवर अपमान करा आमच्या महापुरुषांचा अपमान करा तरी तुला पद्मभूषण पुरस्कार दिलेला आहे लायकी नाही तुझी तेवढी तरी पण तुला पद्मभूषण पुरस्कार दिलेला आहे त्याला ऐके नसणाऱ्या माणसाला आतुरभाव या शब्दात उत्तर देणार कारण तुम्ही सगळ्या लोकांनी हा महाराष्ट्र नासवलेला आहे देश नासवलेला आहे तुमच्यासारख्या लोकांना मी चांगल्या भाषेत आयुष्यात कधीच बोलणार नाही बाळासाहेब ठाकरेने आम्हाला शिकवून आहे दिले सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे शिकवण आहे आरेला करा म्हणायचं गांडूच्या अवलातून कधी जगायचं नाही मर्दाच्या अवलातून जगायचं हे हिंदुदृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला शिकवलेलं आहे त्यामुळं आमच्या शिवसेनेच्या विरोधात आमच्या ठाकरेंच्या विरोधात जो बोलेल त्याला त्याची अवका दाखवली जाईल आणि धोत्र्या नीट पहिला धोतर घालायचं शिक आणि मग ठाकरेंना सल्ला दे जय महाराष्ट्र